मित्र, जवळ असताना आपल्या माणसाचं महत्त्व आपल्याला कळत नसेल तर तो माणूस आपल्या आयुष्यात नसेल तर आपले काय हाल होणार आहेत याची कल्पना करून बघितली पाहिजे. म्हणजे त्या माणसाचं महत्त्व कळायला लक्षात येईल, त्याचं महत्त्व कळायला मदत होईल. बऱ्याच समाजाला, बऱ्याच व्यक्तीला आपल्या माणसांचं महत्त्व कळत नाही आणि ती माणसं जेव्हा निघून जातात तेव्हा कितीही रडून, किती अस्वस्थ होऊन, किती दुःख व्यक्त करून फायदा होत नाही. त्यामुळं आपण एकच लक्षात ठेवलं पाहिजे की जी माणसं आपल्या सहवासात आहेत ती कामाची माणसं, गुणाची माणसं असतील असं तुम्हाला जर वाटत असेल तर त्यांच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभे राहावं लागेल. त्यांच्या जोपासना करावी लागेल. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलात तर त्या माणसाला एक प्रकार बळ येईल आणि बळाच्या जोरावर माणसं पळायला लागतील, विकासाचं काम करायला लागतील. आपल्यासोबत कुणीच नाही ही भावना, जिथं जिथं गेलं तिथं अपमान, उपेक्षा, निंदा आणि होत असताना विरोधकांकडून, आणि आपण मात्र बांगड्या घालून बसत असू तर मग काय अर्थ राहणार नाही. मग आपल्यासोबत कुणीच नाही ही भावना त्या माणसाला पोखरून टाकेल आणि मग पोखरलेले माणसं एके दिवशी निघून जातील. त्यामुळं आपल्या सहवासातील माणसं, आपल्या चळवळीतील माणसं, आपल्या पक्षातील माणसं तुम्हाला जर महत्त्वाची वाटत असतील तर तुम्ही त्यांना जोपासा, त्यांच्या पाठीशी उभं राहा, त्यांना बळ द्या, विरोधकांपासून त्यांचं संरक्षण करा. विरोधक काय करत असतात माहिती आहे का? एकदा काय झालं, एका व्यक्तीने आपल्या गाईचं वासरू छोटं आता जन्मलेलं आपल्या खांद्यावर घेऊन तो जायला लागला. अतिशय गाईचं वासरू अतिशय सुंदर, अतिशय चांगलं ते गाईचं वासरू. पण हे गाईचं वासरू त्या काही चोरांनी सुद्धा बघितलं होतं.
त्यांच्या मनात भरलं की वासरू आपल्याला घेता आलं पाहिजे. मग ते चोरं, आता हा शेतकरी शेतामध्ये होता, हा शेतीकडून घेऊन जाणार होता ते त्या ज्या रस्त्यानं, त्या रस्त्याला थोड्या थोड्या अंतरावर ते थांबले आणि ते प्रत्येकजण सांगू लागले, अरे हे कुत्र्याचं पिल्लू कशाला घेऊन चालला, कुत्र्याचं पिल्लू कशाला घेऊन चालला. प्रत्येक भेटला कुत्र्याचं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू, कुत्र्याचं, सगळेजण तेच म्हण. तो म्हणलं बसला, एक म्हणाल खोटं, दुसरा म्हणालाय तसंच, तिसरा म्हणालाय तसंच, तिसरा तेच म्हणालाय, होय गड्या हे कुत्र्याचंच पिल्लू आहे म्हणून त्याने दिलं टाक. ते घेतले गेले आणि गेले निघून. आयुष्यामध्ये लक्षात ठेवा, विरोधक तुमच्या माणसांबद्दल जर वाईट बोलत असतील त्यावेळेस तुम्ही जर त्यांचं खरं मानून बसून आपल्याच माणसांना वाईट समजत असाल तर त्या माणसाला दूर करत असाल आणि असा दूर करण्यामुळे तो माणूस उदास होत असेल, निराश होत असेल, दुःखी होत असेल आणि आपलं काही भवितव्य नाही असं वाटत असेल आणि तो माणसाला मग जेव्हा विरोधी पक्ष असेल, विरोधी गट असेल, विरोधी चळवळीतले माणसं असतील, त्यांना जर त्यांच्याकडे घेऊन जात असतील तर तेव्हा ते गेल्यानंतर त्यांचा ते गौरव करणार, कौतुक करणार आणि मग तेव्हा मात्र अरे गेला गेला आपला माणूस म्हणून तुम्ही जर दुःख व्यक्त करत असाल, हळहळ व्यक्त करत असाल तर त्याला पश्चाताप करत असाल आणि पश्चाताप करून काहीच हाती लागत नसते, पराक्रमानेच काहीतरी हाती लागत असते. म्हणून आपली माणसं जे वाटतात तुम्हाला आपली, तर गुणदोषाचा स्वीकारा, त्यांच्या पाठीशी खंबीर पणे उभं राहा, त्याला माया द्या, ममता द्या, <clears throat> तरच तुम्हाला माणसं जतन करता येतील आणि जतन केलेले माणसंच तुमच्या उपयोगाला येऊ शकतील. नाहीतर छत्रपती शिवरायांचा आदर्श आहे. छत्रपती शिवरायांनी जी माणसं आपल्यासोबत घेतली, पुत्रवत त्यांच्यावर प्रेम केलं, प्रेरणा दिली, त्यांना प्रोत्साहन दिलं, आत्मबळ वाढवलं त्यांचं, मी तुमच्यासोबत आहे असं सांगितलं, त्यामुळं जीवाला जीव देणारी माणसं छत्रपती शिवरायांसोबत उभी राहिली. त्यामुळं मित्र हो, माणसांना स्वीकारणं आणि त्यांच्यावर प्रेम करणं, त्यांना आधार देणं हे खूप अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. हे जर तुम्हाला कळाली नाही तर माणसं एक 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 माणसं निघून जातील, जसं एखाद्या झाडाचं एक एक फळ निघून गेल्यासारखं, आणि मग कोणीच सोबत राहणार नाही. असं होऊ नये यासाठी आपल्या माणसांना माया, ममता, प्रेम द्या, त्यांच्यासोबत राहा, एकमेका सहाय्य करू अवघे दुरू सुपंथ, ही भूमिका आणि भावना लक्षात ठेवा आणि माणसं एकजुटीमध्ये एक प्रचंड प्रमाणात ताकद असते. ही एकजूट वाढवा आणि नाहीतर तुम्ही एकटे एकटे राहाल, एकटे एकट्याने जगाल तर तुम्ही कुठे केव्हाही संपुष्टात याल. त्यामुळं मी या निमित्तानं आपल्याला एकच संदेश देतोय, आपल्या सहवासातला माणूस निघून गेल्यानंतर त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करत बसण्यापेक्षा आहे तो माणूस आहे त्या माणसांना सांभाळा, आहे त्या माणसाच्या पाठीशी उभं राहा, त्याला गुणदोष असं स्वीकारा, त्याच्यातले काही दोष असतील तर ते काढून टाकण्यासाठी प्रयत्नशील राहा, गुण आहेत ते वाढवण्यासाठी प्रयत्नशील राहा, तरच तुमचं भलं, समाजाचं भलं, तुमच्या पक्षाचं भलं, तुमच्या चळवळीचं भलं, तुमच्या संस्थेचं भलं, तुमच्या संघटनेचं, हे वेगवेगळं काय जे काही तुम्ही एकत्र येता त्या सगळ्यांचं भलं होऊ शकते. माणसं हेच सामर्थ्य असते, ही गोष्ट लक्षात ठेवा.